Maharashtra 18 news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट आणि सामाजिक न्याय विभागातर्फे पिंपरी विधानसभेमध्ये संवाद यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या यात्रेला पिंपरी विधानसभेमध्ये मोठ्या प्रमाणात प्रतिसाद भेटल्याचं पाहायला मिळालं. पिंपरी विधानसभेमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून इच्छुक असल्याने एकीकडे प्रचाराला सुरुवातच केली की काय असा माहोल यावेळी पाहायला मिळाला. या संवाद यात्रेदरम्यान तुतारी हे चिन्ह नागरिकांना कळलं पाहिजे हा मूळ हेतू असून साताऱ्यात आमची सीट पिपाणी या चिन्हामुळे निवडून आली, त्यामुळे तुतारीचा प्रचार करणं देखील तितकाच महत्त्वाचं असल्याचं यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे सामाजिक न्याय विभागाचे पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष मयूर जाधव यांनी सांगितलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट सामाजिक न्याय विभागाच्या वतीने पिंपरी विधानसभामध्ये संवाद यात्रेचं जे आहे ते आयोजन आज करण्यात आलेलं आहे आणि आजपासून प्रत्येक रविवारी जे आहे ते पिंपरी विधानसभेच्या आठही प्रभागामध्ये हे संवाद यात्रा होणार आहे. आणि याच संदर्भात आपल्यासाठी बोलण्याशी सामाजिक न्याय विभागाचे मयूर जाधव जे आहेत ते आपल्याशी बोलणार आहेत. दादा, काय सांगाल एकंदरीत ही संकल्पना जी आहे ती कशी तुम्हाला आठवली आणि आज पहिलाच दिवस होता, कसा लोकांचा प्रतिसाद होता आणि काय काय मुद्द्यावरती आज तुम्ही संवाद साधलेला आहे?
ही जी पदयात्रा आपण करतो आहे ह्याचा प्रमुख उद्देश जे आम्हाला लोकसभेला ज्या आमच्या 10 जागा आम्ही लढलो तर त्याच्यामधली जी साताऱ्याची जागा होती ती तुतारी आणि पिपाणी ह्या चिन्हाच्या कन्फ्युजनमुळं आम्हाला आमची ती जी जागा गेली तिथं पिपाणीला 36,000 मतदान पडलं आणि आमची सीट तिथं 32,000 गेली. तर या संवाद यात्रेच्या माध्यमातून पक्षाचं चिन्ह आणि नाव लोकांपर्यंत पोहोचवणे, तसंच आदरणीय पवार साहेबांनी पिंपरी चिंचवड शहरामध्ये औद्योगिक वसाहत जी वसवलेली आहे, IT नगरी वसवलेली आहे, MIDCs आणल्यात, इथं डेव्हलपमेंटची कामं केलीत, ती आम्हाला लोकांपर्यंत घेऊन जायचे. तसंच आम्हाला या संवाद यात्रेच्या माध्यमातून पिंपरी विधानसभेमधील जे प्रश्न आहेत तर त्यांच्यावरती लोकांशी संवाद आम्हाला साधायचा आहे. आत्ता आम्हाला संवाद यात्रेमध्ये भरपूर ज्येष्ठ नागरिक असतील, कष्टकरी कामगार, विद्यार्थी असतील, युवक असतील, भरपूर मतदार आम्हाला नागरिक भेटले, त्यांनी आम्हाला त्यांच्या समस्या सांगितल्या. इथं पाण्याचा असेल, इथं सुरक्षेचा असेल, इथं बेरोजगारीचा, शालेय शिक्षण, आरोग्य यांचे मूलभूत जे आपल्या सुविधा आहेत यांचे प्रश्न भरपूर कठीण झालेले आहेत आणि लोकांना भेडसावत आहेत. तर या संवाद यात्रेच्या माध्यमातून आमच्यापर्यंत आता मगाशी एक होमगार्डचा जो विषय आला तर त्या होमगार्डलाही अक्षरशः रोजंदारीवर काम असल्यासारखं त्यांना काम करावं लागतं आहे. आज त्यांनाही कुठल्या प्रकारचं 365 दिवसाचं काम नाही आहे. ज्यावेळेस पोलिसांना गरज लागेल, यंत्रणेला गरज लागेल, त्यावेळेस होमगार्डाला रोजानी बोलवलं जाते. अशा प्रकार जर चालू असेल तर त्यांचं घर कसं चालणार? तर ह्या सगळ्या समस्या घेऊन आम्ही आता सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. तसंच आम्ही वरिष्ठ नेत्यांपर्यंत या समस्या पोचवण्याचा प्रयत्न करणार.
निश्चितच आपण बघतोय की साताऱ्याचे जे चिन्ह आहे तुतारी आणि जे काही जो घोळ आला आहे आणि ते 36,000 आणि 32,000चा फरक जो आहे तो त्यांनी सांगितलेला आहे. आणि तुतारीचं निशाण जे आहे ते प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचलं पाहिजे असा हा मुख्य उद्देश असून पिंपरी विधानसभेमध्ये जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नांसंदर्भातले जे काही नागरिकांशी जे आज संवाद साधण्याचा प्रयत्न जो आहे तो सामाजिक न्याय विकास यांच्यातर्फे करण्यात येत आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.